हॅलो, नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. हे पहा, आज आपण हेल्दी असा नाश्ता बनवणार आहोत. मोड आलेले मूग आहेत ते बघा हिरवे, असे छान असे मोड आलेले आहेत. तर आपण प्रथम काय करणार आहोत, मिक्सरच्या भांड्यामध्ये मूग घेणार आहोत. हे पहा, आपण मुगाचा डोसा बनवणार आहोत. हा नाश्ता खूप हेल्दी होतो, खूप छान पण लागतो चवीला. त्याच्यामध्ये 1 चमचा बेसन पीठ घेतले, 1 चमचा तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. 2 बॅचमध्ये मी बनवणार आहे, त्यामुळं हिरव्या मिरची घालतीये, लसूण घालतीये आणि याची पेस्ट बनवून घेते छान अशी, एकदम मौसूद अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर पहा, हे बघा पेस्ट करून घेतलेली आहे 2 बॅचमध्ये. पाणी घालून घालून थोडंसं पाणी घालायचं, जास्त नाही, आणि मग मिक्सरमध्ये फिरवायचं. हे पहा, ह्या पद्धतीने झालेलं आहे पहा, मस्त. आता याच्यात चवीनुसार आपण मीठ घालूया. झटपट आणि साधी सिंपल आणि पौष्टिक अशी ही आपला नाश्ता तयार होणार आहे. छान असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. पहा, ह्या पद्धतीने होते. खूप पातळ पण नाही करायचं, खूप घट्ट पण नाही करायचं आहे आपल्याला. छान असं आता झालेलं आहे. आपण तवा गरम करण्यासाठी ठेवूया. तर हे पहा झालेलं आहे आपला आता तवा पण गरम झालेला आहे. आता आपण डोसे बनवून घेऊया. तर हे पहा, आपला तवा आता गरम झालेला आहे. तुम्ही तूप लावू शकता, तेल लावू शकता, बटर लावू शकता, तुम्हाला पाहिजे ते तुम्ही करू शकता. ठीक आहे, मी बटर लावलेलं आहे, मला बटर खूप आवडतं डोसा लावलेलं. छान असं आपण आता बटर लावून घेतलेलं आहे. आता त्याच्यावर 1 चमचा घालून छान असं पसरून घ्यायचं आहे, असा पूर्ण साईडने सुकून द्यायचं आहे वरून पण, आणि मग उलटायचं आहे. छान असं खोबऱ्याच्या चटणीबरोबर, दह्याबरोबर, कोणत्याही चटणीबरोबर तुम्ही खाऊ शकता. वेट लॉससाठी पण हा चिला खूप छान आहे. नियमितपणे जर तुम्ही हा चिला खाल्ला ना संध्याकाळी तर वेट लॉस पण होतो. हे बघा, सहज निघायला लागले पहा. चवीला पण खूप छान आहे आणि हेल्दी पण आहे. हे पहा, याला तुम्ही डोसा म्हणू शकता, चिला म्हणू शकता, मुगाचा चिला किंवा मुगाचा डोसा खूप टेस्टी पण लागतोय. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. सबस्क्राईब केलं म्हणजे तुमच्या मोबाईलवर नोटिफिकेशन येतील, म्हणजे माझे रोजचे नवनवीन व्हिडिओ रेसिपीचे पाहायला मिळतील तुम्हाला. हे पहा, झालेला आहे आपला हा डोसा छान असा. आता काढून घेते मी. दोन्ही बाजूने मस्त असा खरपूस भाजलेला आहे. हे पहा, छान असं बटर लावून घेतले मी. आता दुसरा बनवून घेते, हा झालेला आहे. याच्यावर तुम्ही चीज टाकून पण खाऊ शकता, खूप छान लागतं. आता दुसरा पण करून घेते मी. हे पहा, आता वरून पूर्ण असं सुकलेलं आहे. सुकल्यानंतरच असं का हे करायचं, पलटी करून घ्यायचं आहे. हे पहा, किती छान कलर येतो. हे बघा, आपले चिले तयार झालेले आहे. डोसे किंवा चिले म्हणू शकता, हे तयार झालेले आहेत. हेल्दी असे आपले हे डोसे तयार झालेले आहेत. तर नक्की आवडले तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आपली मुगाच्या चिल्याची रेसिपी तयार.